नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कोपरी एसआरए प्रकल्पातील रहिवाशांची फसवणूक, आमदार संजय केळकर यांची संयुक्त बैठकीची घोषणा. सात वर्षाच्या रियांश खामकरचा तीस किलोमीटर सागरी पराक्रम, लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. आणि ठाण्यात पाणी टंचाईवर महापौर शर्मिला पिंपळकरांचा थेट हस्तक्षेप, वाढीव पाणीपुरवठ्यासाठी तातडीच्या सूचना. झोपडपट्टी किंवा जुन्या इमारतींचा पुनर्विकास करताना मूळ रहिवाशांची विकासकाकडून घोर फसवणूक होते. त्यामुळे पालिकेनं विकासकाला परवानग्या देताना रहिवाशांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असं सांगत आमदार संजय केळकर यांनी कोपरी येथील एम एम आर प्रकल्पाबाबत अन्यायग्रस्त रहिवासी, एसआरए पालिका अधिकारी आणि विकासक यांची संयुक्त बैठक पुढील आठवड्यात घेणार असल्याचं स्पष्ट केलं. खोपट येथील भाजपाच्या कार्यालयात झालेल्या शहाऐंशीव्या जनसेवकाचा जनसंवाद कार्यक्रमामध्ये आमदार संजय केळकर यांनी समाज माध्यमांना माहिती दिली. ते म्हणाले की पुनर्विकास योजनेत रहिवाशांची फसवणूक झाल्याच्या तीन तक्रारी प्राप्त झाल्यात. अनेक वर्ष इमारतीत राहणारे रहिवासी विकासकाच्या त्रासानं गांजलेत. भाडं मिळत नाही, घरही मिळत नाही. अशा रहिवाशांचा हक्क अबाधित राहावा यासाठी पालिकेनंच काळजी घ्यायला हवी. कोपरी येथील एसआरए योजनेत विकासकानं विक्रीची इमारत उभी केली, त्यातील सदनिकांची विक्रीही झाली, पण मूळ रहिवाशांना अद्याप घरं मिळालेली नाहीत. शिवाय विकासकानं जवळपास पाच कोटी रुपये एवढं भाडं थकवल्याचं केळकर यांनी सांगितलं. याबाबत पुढील आठवड्यात संयुक्त बैठक आयोजित करण्यात येऊन सोक्षमोक्ष लावणार असल्याचंही ते म्हणाले. आज झालेल्या कार्यक्रमात नगरसेवक विकास पाटील, भरत चव्हाण, नगरसेविका उषा वाघ, संजय पाटील, अनिल भगत, राजेश जाधव, योगेश भंडारी, सचिन पाटील इत्यादी उपस्थित होते.
आज शहाऐंशीवा जनसंवाद कार्यक्रम खोपट येथे आमचा चालू आहे, अजूनसुद्धा सुरूच आहे. आणि याच्यामध्ये अनेक बांधकामं जी आहेत ती ठाणे शहरामध्ये जुनी बांधकामं झाल्यामुळे रिडेव्हलपमेंट चालू आहे. आणि या रिडेव्हलपमेंटमध्ये देखील भाड्याने राहणारे जी लोकं आहेत, जे पन्नास वर्ष, साठ वर्ष, ऐंशी ऐंशी वर्ष राहणारे लोकं आहेत, यांना जो विकासक येतो तो प्रचंड प्रमाणामध्ये त्रास देतो, त्याच्याबरोबर योग्य ते ॲग्रीमेंट करत नाही आणि महापालिकेकडनं परवानगी घेऊन बांधकाम पूर्ण करतो आणि जे त्या ठिकाणी मूळ तिथे राहणारे असतात त्यांना देखील त्या ठिकाणी घर दिलं जात नाही, हक्काचं जे त्यांना मिळालं पाहिजे. जो राहतो त्याचा हक्क अबाधित राहिला पाहिजे. राहील त्याची जमीन कसेल त्याची जमीन जे आपण म्हणतो तसं जो राहणारा आहे त्याचा हक्क जो आहे तो त्या पुनर्विकासामध्ये अबाधित असला पाहिजे. आणि यासंबंधी माझ्याकडे तीन तक्रारी आज आल्या होत्या आणि मी महापालिकेला, शहर विकास खात्याला देखील सांगितले की हे आपण तपासून बघत जा आणि तिथे जे जे रहिवासी आहेत त्यांचा हक्क अबाधित राहण्याकरता तुम्ही देखील संदर्भ संबंधित विकासाला कुठल्याही परवानग्या देऊ नका. एस आर एच्या संबंधामध्ये देखील काही वेळेला भाडी दिली जात नाही, काही वेळेला काम ठप्प झालेलं असतं. अशा याच्यामध्ये तर कोपरीच्या एस आर ए प्रकल्पामध्ये त्याचे विकासक आहेत गुप्ता म्हणून, त्यांनी जवळजवळ चार पाच कोटीची भाडीच राहिलेली आहे. इमारत पूर्ण होते, सेलची बिल्डिंग पूर्ण व्हायला येते, सेलच्या बिल्डिंगची विक्री देखील त्या ठिकाणी केली जाते आणि जे मूळ राहणारे तिथले ज्यांना त्या ठिकाणी पण आणायचं असतं राहण्याकरता झोपडपट्टीवासियांना, त्यांना भाडी दिली जात नाही.
ठाण्यातील अवघ्या सात वर्षाच्या रियांश सानिका दीपक खामकरनं अरबी समुद्रात तीस किलोमीटर एकट्यानं पोहून विश्वविक्रम प्रस्थापित केलाय. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सात तास तीस मिनिटं अकरा सेकंदात हे अंतर पोहून त्यानं पूर्ण केलंय. त्या पराक्रम त्याच्या पराक्रमाची नोंद लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. रियांश खामकरनं स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचे प्रशिक्षक कैलाश आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणाचे धडे घेतले असून ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारुतराव शिंदे तरण तलाव इथे नियमित सराव करत आहे. रियांशच्या या यशामुळे ठाणे महापालिकेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असल्याचं सत्कार प्रसंगी महापौर शर्मिला पिंपळोलकर यांनी नमूद केलं. यावेळेला महापौर शर्मिला पिंपळोलकर यांच्या हस्ते गोवा इथे हवाई बीच ते हवाई वेल्ला बीच इथे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दहा किलोमीटर सागरी अंतर पार केलेले जलतरणपटू आयुषी आखाडे, सुयश हिंदळेकर, धृती कोळी, समीप्ता भावळ, रेयांश खामकर, ओजस मोरे, गार्गी भरुणके, सिद्धू मोपेनेट्टी, विवान गुरसुळे, समर्थ भिलारे यांचाही सन्मान करण्यात आला. तसंच जलतरणपटूंचे प्रशिक्षक कैलास आखाडे यांचाही सन्मान करण्यात आला. यापूर्वी रियांशनं विजयदुर्ग येथील अरबी समुद्रात मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे पंधरा किलोमीटरचं आव्हानात्मक सागरी अंतर तीन तासात पोहून पार केलंय. पंधरा किलोमीटरचं अंतर पार करणारा रेयांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरलाय. त्याची दखल इंडिया बुक रेकॉर्ड्सनं घेतली आहे. रेयांश खामकर हा स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून जलतरणाचे धडे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्याकडून घेतोय. रेयांश ठाणे महापालिकेच्या मारुतराव शिंदे तरण तलाव इथे दररोज सराव करतो. रेयांश हा ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा विद्यार्थी असून गेल्या वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये रेयांशनं तेरा पदकं प्राप्त केली आहेत. त्यात पाच सुवर्ण, पाच रौप्य आणि तीन कांस्य पदकाचा समावेश आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीत काही भागांमध्ये भासत असलेल्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर महापौर शर्मिला पिंपळोलकर यांनी पदभार स्वीकारल्यानंतरची पहिलीच पाणीपुरवठा आढावा बैठक घेत नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला थेट हात घातला. महापौर दालनात पाणीपुरवठा विभागासोबत महापौर शर्मिला पिंपळोलकर यांनी बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, उपनगर अभियंता विकास डोले, कार्यकारी अभियंता उपस्थित होते.
सध्या महापालिका हद्दीत जाणवणाऱ्या पाणी टंचाईचा सविस्तर आढावा घेत ज्या भागात समस्या अधिक तीव्र आहेत तिथे अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून तातडीच्या उपाययोजना कराव्यात असे निर्देश देण्यात आले. शहरात दररोज किती टँकरद्वारे मोफत पाणीपुरवठा केला जातो, त्याचं नियोजन, खर्च आणि पारदर्शकता याबाबतही सविस्तर माहिती सादर करण्यास सांगितलं. बैठकीत बृहन्मुंबई महानगरपालिकेकडे पन्नास एम एल डी वाढीव पाणीपुरवठ्याची केलेली मागणी आणि त्याऐवजी मिळालेल्या केवळ पाच एम एल डी पाण्याचा मुद्दा गांभीर्यानं मांडण्यात आलाय. उर्वरित पाणी मिळवण्यासाठी कोणती प्रशासकीय पावलं उचलावी लागतील याबाबत तातडीनं प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. यावेळेला नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांनी विषयासंदर्भात सोमवारी सोळा फेब्रुवारी रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेत ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक आयोजित केली असल्याचं सांगितलं. पालिका हद्दीतील आदिवासी पाड्यांमध्ये नियमित आणि मुबलक पाणी उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करावी याचा स्वतंत्र अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आवश्यक असल्यास अतिरिक्त टँकर वा पर्यायी स्रोतांचा वापर करण्याचे निर्देश देण्यात आले. नवीन बांधकाम प्रकल्पांना पाणीपुरवठा होत असताना जुन्या गृहसंकुलांमधून पाणी टंचाईच्या तक्रारी येत असल्याच्या पार्श्वभूमीवर महापौरांनी विचारणा केली. यावर घोडबंदर भागासाठी वाढीव पाणीपुरवठा उपलब्ध करून टंचाई दूर करण्यात येईल असं अधिकाऱ्यांनी नमूद केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिकेमार्फत राबवण्यात येत असलेली सर्वंकष स्वच्छता मोहीम आज प्रभाग क्रमांक एक मध्ये महापौर शर्मिला पिंपळोलकर यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या आनंदनगर अग्निशमन केंद्र परिसरात स्वच्छतेची शपथ घेऊन या मोहिमेला प्रारंभ करण्यात आला. महापौर शर्मिला पिंपळोलकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या उपक्रमाला पालिकेचे अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, नगरसेविका अनिता ठाकूर, नगरसेवक विक्रांत तांडेल, सहाय्यक आयुक्त सोनल काळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, मुख्य स्वच्छता निरीक्षक शयुराज कांबळे, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी तसंच इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मोठ्या संख्येनं नागरिकांनीही या मोहिमेत सहभाग नोंदवला. महापौर पदाचा कार्यभार स्वीकारण्यापूर्वी कोपरी परिसरातून स्वच्छता मोहिमेची सुरुवात करण्यात आली होती. स्वच्छता ही नियमितपणे केली जात असली तरी शहरातील अंतर्गत रस्त्यांची सखोल साफसफाई, पाण्यानं रस्ते धुणं अशा व्यापक स्वरूपातील मोहीम सर्व तेहतीस प्रभागांमध्ये स्थानिक नगरसेवकांच्या सहकार्यानं राबवण्यात येणार असल्याचं महापौरांनी सांगितलं. आनंदनगर अग्निशमन केंद्र इथून मोहिमेला प्रारंभ करून आनंदनगर सिग्नल, कावेसर, कासारवडवली आणि ओवळा या भागात सर्वंकष स्वच्छता करण्यात आली. या अभियानासाठी एक जेटिंग गाडी, दोन सी एन डी गाड्या, कचरा उचलण्यासाठी दोन आर सी कॉम्पॅक्टर आणि चार घंटा गाड्या तैनात करण्यात आल्या होत्या. सुमारे दोनशे सफाई कर्मचाऱ्यांच्या साह्यानं रस्ते झाडून कचरा उचलण्यात आला. तसंच एस टी टी व्हीच्या पाण्यानं रस्ते धुवून स्वच्छ करण्यात आले.
ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगरसह कर्जत आणि पुणे रेल्वे कार्यक्षेत्रात सोनसाखळी जबरी चोरी तसंच मोबाईल जबरी चोरीसह बतावणी करत लुटमार करणाऱ्या मोहम्मद जाफरी याच्यासह चौघांना भिवंडी युनिटनं अटक केल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली आहे. त्यांच्या ताब्यातून दहा लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या चौघांमध्ये चोरीचा माल विकत घेणाऱ्या दोघांचाही समावेश आहे. भिवंडी परिसरात वाढत्या मोबाईल आणि सोनसाखळी जबरी चोरीच्या अनुषंगानं गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी ठाणे पोलिसांना दिले होते. गुन्हे अन्वेषण विभागाच्या भिवंडी युनिटचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना मिळालेल्या गोपनीय माहिती तसंच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे रवींद्र भोसले याला चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीराज माळी, मिथुन भोईर, रवींद्र पाटील, राजेंद्र शिंदे आणि रामचंद्र जाधव इत्यादींच्या पथकानं सापळा रचून भिवंडीतील कल्याण भिव अटक करण्यात आली आहे. त्यांना भिवंडी, कल्याण, ठाणे, उल्हासनगर, कर्जत आणि पुणे रेल्वे इत्यादी भागांमध्ये सोनसाखळी आणि मोबाईल जबरी चोरी केल्याचं कबूल केलंय. त्याने चोरीतील ऐवज दिनेश पाटील याच्याकडे विक्री केल्याचं सांगितलं. या दोघांनाही भिवंडी शहर पोलीस ठाण्यातील दाखल असलेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पाच लाख एकसष्ट हजारांचे पंधरा तोळे सहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि एकवीस मोबाईल असा आठ लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्यांच्याकडून भिवंडी आणि ठाण्यातील प्रत्येकी चार, रेल्वेचे पाच आणि बदलापूरमधील दोन आणि कल्याणमधील एक असे सोळा गुन्हे उघडकीस आले. कळवा पोलीस ठाणे परिसरात सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षात विविध कंपनींचे मोबाईल फोन हरवले असून त्याबाबत कळवा पोलीस स्टेशन इथे प्रॉपर्टी मिसिंग नोंद करण्यात आल्या होत्या. ठाणे शहरात मोबाईल हरवण्याच्या घटना मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. मात्र हरवलेला मोबाईल पुन्हा मिळणं अनेकांना कठीण वाटतं. पण कळवा पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदारांनी तपास करत मोठी कामगिरी केली आहे. कळवा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या प्रॉपर्टी मिसिंग प्रकरणामधील मोबाईल फोनची सविस्तर माहिती पोलिसांनी सीई I R या पोर्टलवर भरली. त्यानंतर तांत्रिक पद्धतीनं मोबाईलचा बारकाईनं शोध घेण्यात आला. पोलिसांना मिळालेल्या माहितीचा तपास करून मोबाईल कोण वापरतंय, तो कुठल्या ठिकाणी आहे याचा पत्ता शोधून काढला. त्यानंतर कळवा पोलीस स्टेशनच्या पथकानं संबंधित ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन तपास केला. या तपासादरम्यान पोलिसांनी विविध मोबाईल धारकांकडून एकूण त्र्याऐंशी मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. या सर्व मोबाईल फोनची एकूण किंमत अंदाजे बारा लाख सत्तेचाळीस हजार रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे हस्तगत केलेले सर्व मोबाईल फोन पोलिसांनी मूळ मालकांना परत दिले. त्यामुळे अनेक नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.